आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या सिन्नर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीवरून सिन्नरच्या वावीवेस परिसरात सापळा रचत अट्टल मोटरसायकल चोरटा कृष्णा प्रकाश भोळे, वय एकोणतीस, राहणार आंबेडकर नगर, वावीवेस, सिन्नर यास जेरबंद करत ते पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली त्याच्याकडून हस्तगत करत तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी सिन्नर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे, प्रशांत सहाने यांच्या पथकाने सदरचे कामगिरी केली. पुढील तपास नवनाथ पवार, पोलीस हवालदार हे करीत आहेत. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.